भया तायडे काय कर म्हणत झालंय बघ.
बर ह्यांना कर्म नाही वय, इथं चिंगी असल्यावर कुणाला बी करमत. आता बघ चिंगीची कमाल.
ते भाड्या एकीकड, ती योगिता एकीकड, काय चाललंय त्यांचं?
काय बाय त्यांचं तर काय कळ नाही झालं, येड्यावणी करायला लागली ती.
ए तुम्हाला कर्म नाही वय, आता बघा तुम्ही नुसती चिंगीची कमाल.
ए बारके, तू काय करणार आहे का? तुला काय कळतंय का ह्याच्यातलं?
आत्या, त्या चिंगीच्या नादी लागू नका तुम्ही, लय डेंजर आहे ती.
बघा मावशे, हिला सुद्धा माझी कमाल माहितीये. आता फक्त तुम्ही माझी कमाल बघा. करू काय करू का, कुठली आयडिया बाहेर काढू?
बया, आता मी हापशावर आले खरी पाण्याच्या निमित्तानं, पण त्यांनी घरी आहेत का नाही तर काय माहिती.
काय दाखवू चिंगीची कमाल? हा
बया, त्यांनी दिसच नाही तो.
आता बघा चिंगीची कमाल. ए मावशे, ए मम्मी, शिवाने, आता बघा आपल्याला पैसे पण भेटते आणि तुम्हाला मी फिरायला पण नेते. इकडे आता मी सांगल ती फक्त ऐकायच तुम्ही. कळलं सगळ्याच नी?
कळलं आता चिंगीची कमाल.
हा कळ कळलं कळ.
होय होय का चिंगे, तू एवढी हुशार आहे ती मला माहितीच नव्हतं अगं. वा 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 वा, लय भारी, एक नंबर काम केलं, एक नंबर.
काय लगा पोरगे, मस्त मस्त. कुठं आयडिया आणते ग एवढी भारी आयडिया?
डोकं डोकं.
वा, लय भारी चिंगीचं डोकं.
हा लय भारी आहे, भारी आहे.
चला मग आता मामाकडं.
चला चला, ए चल शिवानी, चल.
हम्म, चला मग, चला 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 शिवाने.
जायला बायकोचे कपडे धुवून टाकतो, भिजवून टाकतो तोडून.
काय करतो रे मामा?
काय करतो?
काय करतोय भड्या?
ए, काय करतोय रे भाड्या?
नाचतो थया थया, दिसत नाही कपडे धुतोय. हा, आणि इथे माझ्या काय जखमीवर मीठ चोळायला आला तुम्ही. काय करतोय काय करतोय काय करत असते ती इथं? हा, डान्स करत असते ती काय इथं?
ए अरे भड्या, तसं नवर.
तसं नवं असं नवं कसं बी असू दे. चिंगे, तुला चापटे तर मत होईल. काय असतं तुझं मध्ये मध्ये असलं? आता हे दोघीला घेऊन आली का माझ्यापाशी? हा, दोन वेळा मार का वाटलं, तुझं मन भरलं नाही का अजून? ए तुझं काय का मध्ये? ए तुझं काय का मध्ये?
ए भाड्या, तसं नव्ह रे.
आणि तसं नवं ना असं नवं डोक्यात तुमच्या पाठीत घालेल का बसायचं?
अरे आमचं ऐकून तर घे की.
निघ निघ पैसे तर लय मारतो बघ तुम्हाला.
ए चला ग चला, काय ऐकूनच घ्यायचं नाही त्याला तर काय.
चला चला जाऊ द्या. शाळेची ते अप्सर आलती ती सांगायला आलतो तर. चला जाऊ द्या, चला चला.
काय त्याला ऐकूनच घेत नाही तर चला.
शालू आली वय, कुठं आली शालू?
कुठं नाही कुठं नाही,
व्हायला आधी सांगत नव्हतं का शालू आली बिल आली? एवढंच वरडलं बघ तुम्हाला मी, एवढं वरडलं नाही बघ. तसं तू चिंगे चांगले बरं का, तू पण लय चांगले बघ, तू पण लय चांगले. आता शालूच्या खबरी घेऊन आली मला शिवाने, तू पण यांच्या मेळ्यात मिसळले का?
ए
कुठं आली शालू?
राहू दे, तुला काय
राहू दे राहू दे, नाही राहू दे राहू दे.
रापशेवर आली वय. नाही नाही आता ऐकून घेत आली तिथं शालू आली, माई जरा गाड घालून दे की.
हा हापशावर आले, पाणी भरती तिथं.
मामा तुला शालूची भेट करून देते, पण हात लयच खांजवायला लागलाय रे माझा.
हात खांजवायला लागलाय वय तुझा.
हम्म
ए चिंगे, तुझं नाही हात खांजवत, आमचं सगळ्यांचं हात खांजवायला लागले तो.
माझाच हात खांजवते.
माझं पण खांजायला लागले तर.
तरी पैसे तू पैशाला लय हावरे का तुझी पोरगी, असलं काय खाणं वाजलं की मला वाटतंय पैसेच मागते काय, देऊन टाकले ते पैसे तिला.
हे सरका बाजूला.
आता शालू जातो मी, शालूकडे कोणाला सांगू नका, मामीला अजिबात सांगू नका.
नाही नाही जा जा जा. नाही जा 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 जा
ह्या खुश
हा कोण
जा जा
खुसकीच्या मार्गाने जा, इकडून इकडून.
हा कोणाला सांगू नका, नाहीतर बायकोला कळलं म्हणजे बायको कुत्र्याच्या जागेत माराल
जा जा जा.
नाही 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 नाही
मला.
नाही नाही जा जा
नाही नाही.
हा आता एवढे पैसे दिले तर का तुम्हाला, जातो मी शालूला म्हणलं दिवसात गाठ पडती.
जा जा. हा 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 जा जा जा
आम्ही एवढं पाप करत नाही. जा जा सांग.
जा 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 जा.
जा जा जा.
शालू आली, शालू आली, शालू हाय, शालू हाय,
बया आलं बया त्यांनी बरं झालं.
आलू कोण बघतोय का मला एकदा बघू दे. आलो आलो आलो.
जीव माझा तुझ्यात चढला, श्वास श्वासात गुंतून पडला.
होय हो, तुम्हाला कसं काय कळलं मी आले ते?
अगं शालू ह्याला तर पिरेम म्हणायचं ग.
अहो तुमचं माझ्यावर प्रेम आहेच हो, पण तुम्हाला कसं कळलं ते सांगा की मला, मी इथं आलेली ती.
अगं शालू त्याचं काय आहे माहित आहे का, ती चिंगी आहे आमच्या घरी, तुला माहित आहे ना, माझ्या बारक्या बहिणीची पोरगी, आणि दोन दोन बहिणी पण आले त्या.
हम्म.
त्या चिंगीला कसं काय कळलं काय की तो आली म्हणून मला लगेच खबर द्यायला आली. त्यांना एवढा एवढा पैशाचा बंडल दिला, जावा म्हणलं खर्चून या, म्हणजे आपल्या दोघाला कसं भेटता येते.
बया भाऊजी तुमचं तर माझ्यावर लयच प्रेम आहे बघा, असं प्रेम कोण सुद्धा करत नाही, माझा नवरा सुद्धा करत नाही, तुम्ही लय प्रेम करता बघा माझ्यावर.
पण जा बाबा, तू काय करते माहिती आहे का, मला प्रत्येक बार नेकट्याला सोडून जाते बायको, मला कुत्र्याच्या आगीत मारते, सगळं टेंगळून हात पाय मोडून टाकते बायको माझी, माहित आहे का.
अहो तसं नाही हो, ती तुम्ही मार खाल्लं म्हणजे मी सुटून जाते आणि परत आपल्याला भेटायला मिळते. जर दोघं पण सापडलं तर मग परत भेटायचं कसं, तुमचं पण टांगडं तुटायचं माझं पण तुटायचं.
पण मला एक तुझी आयडिया आवडली बघ, जर त्या बारीनं पत्त्याला घेऊन येते काहीतरी मागायला, पण ह्या वेळेस कळशीच घेऊन ये हापसायला, आणि घरापासून लांब आहे, बायकोला शंका पण यायची नाही.
मग काय मग काय म्हणून तर म्हणलं आपलं घर पण जवळच आहे, हापसा पण जवळच आहे, त्याच्या निमित्तानं भेटायला भेटते.
भारी आयडिया दर टाळी.
बरं जाऊ द्या आता जाते मी, माझे कळशी पण भरले, आता परत अजून कोणी बघितलं बघितलं तर घोटाळा व्हायचा. जाऊ का मी, कळशी भरले.
शालू जाशील की अगं, अगं तू कसं नसली की मला करमत नाही ग.
अहो करमत नाही खरं, पण तुमच्या बायको बियकोनं बघितलं तर अवघड होऊन बसायला.
अगं त्या वाकट्या तोंडाचीला कोण भेटतंय तवा, तिला मी काहीच भेट नाही, तेव्हा एकदा मारलं म्हणून काय झालं होईल लगी, हा लगी भेट बीत नाही कोण सुद्धा. तू जाऊ नको ग, मला करमत नाही खरं.
भेट नाही म्हणता आणि परत माझ्यापाशी येऊन म्हणता मार बशील आणि कुठं काय केलं. नको बाया जाते मी आपलं. आता झालं की आपण दोघं भेटलाव बोललाव गप्पा मारल्या गुलगुल केलं. चला बाबा, एकतर इथं आत्या नाही, त्या आत्या असते तर चांगल्यानं पाणी दिलं असतं आत्यानं.
टुक टुक मामी तिथं गुरांना पाणी पाजत चालल्या त्या. आपल्याला पैसे तर भेटले तर
हा
आता हे मला द्यायचं आलंय पाणी, मला तर लय भ्या वाटते
हा भेटले. मजा करायचं यायचं आपल्याला. जाता जाता त्या दोघांची भांडणं लावून जाऊ.
होय अगं चिंगे, तुझा लय
बाबा, म्हैस एका डोळ्यानं
चला
भारी प्लॅन आहे अगं.
बघायला लागली माझ्याकडं.
चला चला.
चिंगीला लय डोकं आहे अगं तायड्या.
लय
हा मग
आत्याची सवय,
डोकं आहे.
काय तर अगं.
आत्याला काय नाही भ्या वाटत मला तर लय.
चला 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 चला.
पी बाई पी पाणी.
काय मामी गुरांना पाणी पाजत बसलाव?
आता मग उन्हात तानाचं त्याला पण ताण लागले असेल, आपल्याला ताण लागते म्हणलं त्याला पण लागले असेल, मग घेऊन आली वा.
अग तू इकडं म्हशीला पाणी पाज, आणि तो ती भैड्या तिकडे शालूला पाणी पाजते.
हा
काय अवस्था झाली अगं तुझी.
काय बाई योगिता, तुझ्या अवस्था झाली, तुझ्यात एवढं दम नाही का? आता बड्याला मार जा की कुत्र्याच्या आईवणी.
काय बाय मामी, त्या मामाला दोन तीनदा मार खाऊ वाटला तरी खोड मोडली नाही होय त्याची.
हे तायडे, असं असतं इथं कुठं? त्या भैड्याला का नाही वाकट्या तोंडाच्याला ह्या मकवानात घालून आदळाय पाहिजे चांगलं. उगा त्यासारखं ते शालूच्याच नादी लागतंय.
मला वाटते पप्पा आज पण कुठलीच्या ऐगत मार खात्यात काय की.
भीत कसं नाही तर आता बघा की त्यांना मला जाते तिकडं आणि त्यांचं पाय मोडून गळ्यात टाकते, हात मोडून त्या हिरीत खुंबते आणि ती मुंडकं मोडते आणि जमिनीत पुरून टाकते बघा.
तायडे, योगिता, मला नाही वाटत आहे तू तुझ्या नवऱ्याला हानशील म्हणून, कुठं कोमचील इकडं कोमचील मुंडक जमिनीत पुरचील, पण ती भैड्या का नाही ती शालूच्या नादी लागणार म्हणजे लागणार. बघ तू, आणि तू काय हाणत नसते.
लागणारच बघ तू.
कसं हा नादी लागते तर बघते की चांगलं निभार चेचल्यावर जाते तर हात पाय गळ्यात पडल्यावर.
हम्म, दोन वेळा आधी ह्याचे मारलंयच मामी, ग बसा.
जा तुमच्या तुम्ही, माझी मी बघते काय करायचंय ते.
चला चला.
ए चला ग.
चला का चला.
आता म्हशीला पाणी ठेवायचं राहिलं माझं.
बघितलं का चिंगीची काम?
ए धर ग
हे मावशे, मी कानातलं घेणार, पायातलं घेणार.
हा हा, मी तर भारीपैकी साडी घेणार आहे दीड दोन हजाराची.
हा, मी पण मी पण नवीन नवीन ड्रेस घातणार.
बस तशीच तू.
मी पण ड्रेस
ए
हा हा हा,
घेणार, ड्रेस घेणार.
ए ए थांबा, तुमचं तुमचं काय का असं ना तिकडं, मी लय मस्त पैकी घागरा घेणार आहे आणि त्याच्यावर मस्त ज्वेलरी घेणार आहे.
बर बर, ती जाऊ दे, चला.
पाणी पी, तू पाणी पी, तर मी नवऱ्याला आणते आणि तुझ्या शिंगावर बसते, त्यांचा चांगलाच खेळ करू.
मामी गेले का नाही घागरा?
बस पाणी पित, मी आली. नवऱ्याचं काय खरं नाही त्या शालीच्या टोक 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 ह्या शालीचा मुर्दा बसवला हिचं सारखं माझ्या नवऱ्यापाशीच खपती जळते, कशाला येते काय माहिती. आता हिचं काय खरं नाही. आता ह्यांचं लांबणं नकरा बघितलंय, जवळ जाऊन ह्यांना चांगलंच आबा नाही सपून कळ. सोडा भाऊजाऊ कोणी बघितलं तर पंचायत व्हायचे. जा
अगं नाही ग, तुझा हात हातात धरलेलं भारी वाटते मला.
अहो भारी वाटायचं, जाऊ द्या परत अजून तुमच्या बायकोच्या हातचं मार खाऊन बच्चाला जाती मी, आपली कळशी भरले निघते इथून.
जायचं जायचंच काय म्हणते काय, एकदा बायकून मारलं मग काय तिला भीतू आहे, तिथं तंगडं मोडून गळ्यात घालीन कुत्र्याच्या कुठल्या तरी मुंडकं मोडून टाकेल तिथं मातीत कुठतरी, तिला काय भेट नाही मी. उगा काय बी बोलायला लागली बघ, थांब जरा थोड्या वेळ.
अहो भाऊजी मगापासून का मी जाऊ द्या जाऊ द्या म्हणते, तो का तुमची बायको तिथं उभा आहे तुमच्या माग. कसलं भारी का नाही दांडकं, लय भारी
काय नाही काय नाही, ते शालूला पाणी द्यायला आलतो ग जरा, ते विचारते घरी पाणी नव्हतं, तिथं बोर बंद पडलं, मग तर हापसून द्यावं म्हणलं ग तिला.
का नाही, नाहीतर तिला हातच नाही तर.
का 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 आयो शालू, अगं ये शालू, काही नाही ती बायको शालू पाणी भरून दिलं तिला. शालू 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 गेली पळून,
शाली शाली पळून जाऊ द्या ना तर काय करू द्या तिला, नंतर बघते, तुम्ही चला घराकडे.
अगं ती पळून गेली, शालू पळाली तिकडे तवर तो मला एकट्याला सोडून.
असलं असलं नवरा कुठं असतंय? हे तर चांगलं बायको गोरे पान सोडून तसल्या काळ्या बाईच्या मागं लागतात.
अगं गोरी ती काय आहे तवा तुझ्या गोरे बघता तोंडाचे.
मी काय वे, मी काय वे?
சிவகாமியே சிவனில் நீயும் பாதியே, அதுவும் உனக்கு புரியுமா?